बुलेटिनमध्ये स्वागत. आपण दुपारच्या बातम्यांमध्ये एक महत्त्वाची बातमी बघूया. टोमॅटोचे बाजारभाव घसरले, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. 20 किलो टोमॅटोच्या क्रेटला 2 महिन्यांपूर्वी मिळणारा 500 ते 600 रुपयांचा बाजारभाव आता अगदी 150-200 रुपयांपर्यंत खाली आलाय. त्यामुळे शेतकऱ्यांचा टोमॅटो तोडणीचा आणि वाहतुकीचा खर्च सुद्धा वसूल होत नाही, निघत नाहीये. शेतकरी अगदीच मेटाकुटीला आलेला आहे. टोमॅटोच्या नारायणगाव बाजार आवारातून या सगळ्याविषयी अधिक माहिती दिली आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी.
गेल्या 2 महिन्यापासून टोमॅटोचे बाजारभाव घसरल्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. आपण पाहू शकताय, उत्तर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठं टोमॅटो मार्केट म्हणून नारायणगाव बाजार समितीची ओळख आहे. नारायणगाव बाजार समितीमध्ये रोज मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोची आवक होत असते. मात्र गेल्या 2 महिन्यापासून या ठिकाणी टोमॅटोचे बाजारभाव घसरल्यामुळे शेतकरी हवालदिल आहे. आजचा बाजारभावाचा जर विचार केला तर आज 20 किलो कॅरेटला 150 ते 200 रुपये बाजारभाव मिळाला आहे. त्यामुळे शेतकरी हा कुठेतरी नाराज आहे आणि ह्या घसरलेल्या बाजारभावामुळे शेतकऱ्याचा उत्पादन खर्चही निघण्याचा झाला आहे. आपल्यासोबत आहेत शेतकरी, टोमॅटोचे शेतकरी. काय सांगाल, टोमॅटोचे बाजार घसरलेत, काय नक्की त्याचा तुमच्यावर परिणाम?
परिणाम म्हणजे असं आहे का 2 महिन्यापासून आहे का आमचे म्हणजे शेतीचा जे टमाट्याला खर्च झाला तो निघू शकत नाही. म्हणजे आज रोजी शेतकरी आहे का दिवा जसं काय आज आहे ना मेटाकुटीला आलेला आहे. कारण का एकरी कमीत कमी आहे का खर्च 1 लाख रुपये होतो आणि टमाट्याचे आता पोतर आहे का 50 ते 60 हजार रुपये झाले. तर या शेतकऱ्यांनी काय करायचं बुवा असं मला म्हणायचं आहे.
एका बाहेर राज्यात जे माल चालू आहे ना, आपले जे बाहेर एक्सपोर्ट माल होतो ना, बाहेर राज्यात जातो माल तो ना, त्याच्यामुळं त्यांचे लोकल माल तिथं चालू आहेत. मग आपल्या मालाला मागणी नाही ना, मग तिथले लोकल माल तिथले त्यांना संपत नाहीये, त्याच्यामुळे बाजार डाऊन आहेत.
खरं तर नारायणगावमधून परराज्यात पाठवलेल्या टोमॅटोला बाजारभाव मिळत असतो. मात्र परराज्यामध्ये सध्या स्थानिक माल येत असल्यामुळे परराज्यातून टोमॅटोला मागणी कमी आहे आणि त्यामुळे टोमॅटोचे बाजारभाव पडले असल्याचं मत या ठिकाणी व्यापाऱ्यांनी व्यक्त केलं आहे. Sachin Todkar, news 18 Lokmat, Narayangaon, Pune.